श्रोते हो, उद्योग व्यवसायात यश मिळवणं ही सोपी गोष्ट नाही. त्यासाठी जिद्द लागते, कल्पकता लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आव्हानांचं रूपांतर संधीमध्ये करण्याची मानसिकता लागते. युटिलिटी विंडोज हा वैशिष्ट्यपूर्ण खिडक्यांचा ब्रँड निर्माण करून त्यातून एक यशस्वी वाटचाल करणारे मराठी उद्योजक हेमंत बिबेकर यांची गोष्ट हे सांगून जाते. तेव्हा ऐकूया त्यांचा हा खिडक्यांमधून यशाचं दालन खुलं करणारा आगळा प्रवास त्यांच्यासोबत रंगलेल्या माझ्या गप्पांमधून. मित्र हो, ही मैफल आहे गप्पांची, केवळ गप्पांची नव्हे तर नवी माहिती उलगडणारी, माणसातलं वेगळंपण हेरणारी आणि नवं काही करण्याची उर्मी देणारी, प्रेरणा देणारी. तेव्हा ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्र हो, Sunday with Deshpande मी Santosh Deshpande आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खिडकी कुठं नसते? घर असो वा ऑफिस, खिडकीही असतेच. खिडक्या असंख्य आहेत, त्यांची निर्मिती करणारेही अनेक आहेत. पण याच खिडक्यांची नेमकी युटिलिटी काय असू शकते याचा अभ्यास करून एका उद्योगाची निर्मिती कशी होऊ शकते याची गोष्ट आज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ज्या उद्योजक अभियंत्याच्या कल्पकतेतून आणि अविरत प्रयत्नातून युटिलिटी विंडोज ही संकल्पना साकारली असे हेमंत बिबेकर यांच्याशी आज मी संवाद साधणार आहे. हेमंतजी नमस्कार.
नमस्कार.
Sunday with Deshpande आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद सर.
सर, युटिलिटी विंडो ही नाविन्यपूर्व संकल्पना, म्हणजे ही संकल्पना मी जेव्हा ऐकली तेव्हा त्यातलं नाविन्य मला जाणवलं आणि जेव्हा मी प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतला आपल्या एक्सपिरियन्स सेंटरला जाऊन, तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की ही खरोखरच भन्नाट कल्पना आहे आणि इतके दिवस आपल्याला हे कसं नाही लक्षात आलं. तर युटिलिटी विंडोजचं तर आपण आढावा घेऊया, हे कशी संकल्पना पुढे आली, काय आली, हे तर आपण जाणून घेऊया. पण ही संकल्पना घेऊन येणारे तुम्ही, तुमचा आजवरचा उद्योगातला प्रवास हे जाणून घ्यायला मला आवडेल.
सर, मी विदर्भात अकोल्याजवळ अकोट तालुका आहे तिथला आहे आणि मी स्वतः मेकॅनिक इंजिनियर आहे.
हम्म.
वेगवेगळ्या याच्यामध्ये प्रयोग करणे, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीत लक्ष घालणे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो टेक्निकल बॅकग्राऊंड, हे माझं आधीपासून राहिलेलं आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे टेक्निकल एज्युकेशनबद्दल आणि त्यात मला विशेष आवड होती.
हम्म.
विंडोजमध्ये utility Windows.
Sample complete. Ready to continue?